नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहत आहात जय महाराष्ट्र आपलं केबल नेटवर्कवरील आमचं हे न्यूज चॅनल ॲक्ट ट्वेंटी. आता पाहूया काही महत्त्वाच्या घडामोडी. भाजपचे आमदार नितेश राणे यांनी दोन दिवसापूर्वी अहमदनगर शहरामध्ये मुस्लिम समाजाबाबत केलेल्या वादग्रस्त वक्तव्याचा समाजसेविका शकिला पठाण यांनी चांगला समाचार घेतला आहे. आमच्या प्रतिनिधीशी बोलताना त्यांनी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीला बरोबर घेऊन स्वराज्य स्थापन केलं. आम्हीही छत्रपतींच्या विचारांचे व संस्काराचे मावळे असून आमच्याही पूर्वजांनी छत्रपतींच्या बरोबर खांद्याला खांदा लावून त्यांच्या स्वराज्य निर्माण करण्याच्या संकल्पनेमध्ये त्यांना मदत केली. आम्ही स्वराज्य स्थापनेमध्ये सहभागी होतो आणि होतो आणि भाजपचे आमदार आम्हाला मस्जिदीमध्ये घुसून मारण्याच्या गोष्टी करत आहेत, काय म्हणावं याला? त्यांनी राणेंच्या त्या वक्तव्याचा निषेध केला.
धन्यवाद.
आज आपण एका मोठ्या सामाजिक विषयाला हात घालत आहात. सर्व सगळ्या महाराष्ट्रात नाही, महाराष्ट्राच्या बाहेरही आपला एक व्हिडिओ व्हायरल होतोय. काय सांगाल?
अ, सर्वप्रथ सर्वप्रथम तर मी सर्वांचे आभार व्यक्त करते की त्यांनी मला एवढं मोठं बनवलेलं आहे. माझी जनता ही माझी सर्वात मोठी ताकद आहे आणि सर्वसामान्य जनतेसाठी मी जे काम करते, मी एक मोठी सोशल वर्कर नाही आहे. फक्त माझा एकच मुद्दा होता की जे अन्याय होतो आहे ना, त्याला रोखण्यासाठी मी एक व्हिडिओ बनवला होता आणि तो व्हिडिओ होता रामगिरी बाबावर आणि त्याला जे पाठीशी घालणार आहेत त्या लोकांवर होता. आणि काही समाजकंटक आहेत ते शिव्या देतात डायरेक्ट आणि घरात, मंदिरात किंवा मस्जिदमध्ये घुसून मारण्याची बात करतात. बघा, नितेश राणे हा एक आमदार आहे आणि आमदाराने असं वक्तव्य करणं हे खूप चुकीचं आहे. शिव्या देणं चुकीचं आहे. समाजाविषयी जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणं चुकीचं आहे आणि तो डायरेक्ट म्हणतात की मस्जिदमध्ये घुसून मारू, हे पण खूप चुकीचं आहे की बाई एक आमदार हा जनतेचा सेवक असतो आणि तो जनतेचा मायबाप असतो, कारण जनता त्यांच्यावर टिकून असते. उमेद स छत्रपती शिवाजी महाराज हे खूप मोठे व्यक्तिमत्व आहे आणि ते खूप आम्ही त्यांच्याकडे खूप आदराने बघतो. आज महाराष्ट्राचे ते आदर दैवत आहेत. तर तुम्ही सांगा, छत्रपती शिवाजी महाराज जर अठरा पगड जातीच्या लोकांना घेऊन चलत होते तर मग हे का घेऊन चलत नाही? आज मी एक छत्रपती शिवाजी महाराजाची महाराष्ट्राची मुस्लिम मावळी आहे, मी आदर करू शकते तर तुम्ही का करू शकत नाही? आज तुम्ही बघितलं असेल, छत्रपती शिवाजी महाराज जर आज जिवंत असते तर या महाराष्ट्रामध्ये असे काम कधीच घडले नसते आणि हे असे वक्तव्य ह्यांनी कधीच केले नसते. कारण आम्ही सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा खूप आदर करतो. ठीक आहे ना, आम्ही मुस्लिम असलो म्हणून काय झालं, पण आम्ही पण त्यांचे मुस्लिम मावळे आहोत.
मॅडम, महाराष्ट्रामध्ये आपल्या राज्यामध्ये इतर अनेक अजून
बरोबर आहे. आता लोकसभा झाली, आता विधान परिषद आलेली आहे, मग ह्यांना कुठला तरी विधानसभा विधानसभा आलेली आहे आणि तुम्ही बघितलं असेल की ह्यांना कुठले मुद्देच नाहीत. हे विकासाबद्दल तर काही बोलत नाहीत, पण जर त्यांना चांगले मोठं असं काहीतरी धमाका करायचा असेल तर मग ते काय करतात, जातीविषयी बोलतात, ते निर्माण करतात, मंदिर मस्जिद करतात. मग ह्यांचं काय होतं की विकास जे आहे तो पाठीमागं राहतो आणि ह्याच मुद्द्याला बढावा दिला जातो. मग मला वाटते की तुम्ही जर विकासाचं बोलला तर सगळ्यामध्ये विकासाच विकास होईल आणि विकासाचं बोलणं जाईल.
तुम्हाला असं नाही वाटत का झेंडा नाही अजेंड्यावर बोलावं?
बरोबर आहे, झेंडा नाही तर अजेंड्यावर बोललंच पाहिजे ना. कारण आज तुम्ही बघितलं असेल जी नव तरुण पिढी आहे ती शिक्षणापासून वंचित आहे आणि ती गुन्हेगारीकडे चाललेली आहे. आता तुम्ही बघा कितीतरी आपल्या म्हणजे शहरामध्ये अनेक गुन्हे घडत आहेत, ते महिलांचे असो, हत्येचे असो, रेप असो, कुठलेही गुन्हे बघा. आणि तो नऊ तरुण आहे ना, तो वीस आणि तीस या वयोगटातला तरुण आहे. आज तो शिक्षणाकडं, नोकरीकडे न वळता, व्यवसायाकडे न वळता तो गुन्हेगारीकडे वळत चाललेला आहे. याची मला खूप खंत वाटते की आज जर हे आमदार खासदार यांनी जर समाजाचं विकासाचं जर काम केलं किंवा विकासाकडे जर यांचा कल जास्त राहिला तर गुन्हेगारी ही आपोआप कमी होईल.
या सगळ्यांकडं आपण कसं बघता?
माझं एवढंच म्हणणं आहे की भाई तुम्ही आहे ना हे जातीपातीमध्ये हे ह्याच्यामध्ये टाईम वेस्ट करण्यापेक्षा किंवा तुम्ही चांगलं काम करणार आहे, एक उम्मीद लावून बसलेले असतात. पण जर असे आमदार जर आमच्या मधात असतील आणि असे वाक्य बोलत असतील, असे वाक्य वक्तव्य करत असतील तर खूप चुकीचं आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात आपल्या रक्ताचं पाणी करून ज्या अठरा पगड जातींनी हिंदू मुस्लिम सर्वच होते त्यांनी स्वराज्य निर्माण केलं. त्या छत्रपतीच्या या भूमीमध्ये असा जातीवाद होतोय, काय वाटतं?
बघा, छत्रपती महाराज हे खूप मोठे म्हणजे ते.